मास्क लावलेले तिघे दुचाकीवरून आले, मयांकच्या डोक्यात आणि तोंडावर वार, पुण्यात रक्तरंजित थरार सुरूच. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र दिसतं आहे. आजही पुण्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. भर दिवसा तीन जणांनी मिळून एका तरुणाचा खून केल्याची घटना घडली आहे. मयांक खराडे वयवर्ष सतरा असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. पुण्यातील बाजीराव रोडवर ही घटना घडली. मागील तीन दिवसात पुण्यात हा तिस दुसरा खून झाला आहे. दरम्यान या खून प्रकरणातील आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत. बाजीराव रोड खून प्रकरण पूर्व वैमनस्यातून घडल्याचं समोर आलंय. या खून प्रकरणातील आरोपींची नावं निष्पन्न झाली आहेत. पुण्यातील नव्याने उदयास येणाऱ्या माया टोळीचं हे कृत्य असल्याचं बोललं जात आहे. अभिजित पाटील उर्फ माया, अमन उस्मान शिवलकर, अक्षय मारुती पाटोळे अशी आरोपींची नावे आहेत. धारदार शस्त्रांचा वापर करत या तिघांनी मयंक खराडेची कोयत्याने केस छाटले आहेत, तसेच बोटही कापले आहे. कापलेले बोट रस्त्यावर पडल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. अभिजित इंगळे आणि त्याचा मित्र मयंक खराडे हे दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाच्या जवळ दखनी मिसळच्या समोर अचानक जनता वसाहतमधील तीन तरुणांनी, ज्यांनी मास्क लावला होता, हे पाठीमागून आले. या तरुणांनी मयंक खराडे याच्या डोक्यात आणि तोंडावर धारदार शस्त्राने वार केले. यामध्ये मयंक खराडे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे.
प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की अ, या तरुणांमध्ये अ, पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पु- अ, पहिलेचे गुन्हे आहेत, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता अ, याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी अ, काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेली आहे. लवकरात लवकर आम्ही आमच्याकडे
मोडस
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता. त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे.
सर, हत्यार देखील आप- घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे, गाडीवरती आले होते का, याची काही माहिती मिळू शकले?
जी, अ, गाडीवर आले होते, दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली.
सर दोन
तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.